ते प- हे आपण जेसीबीने पुरलं आता.
हे का बकरे बी जळल्यातच गेलं का?
हो. नाही नाही, जळालं होतं तर आपण ते पुरून टाकलं आता, पंचनामा केला.
त्याचा पंचनामा केला डॉक्टरांनी.
डॉक्टरांकडून पंचनामा केला.
आणि कोंबडी बी काहीतरी दिसत होते.
कोंबड्या, दोन कोंबड्या होत्या. ते कमी
हे असं घर होतं का ते?
हा, ते पूर्ण.
हे वास कशाचा होतो?
हे अं, हे हे इथे
हेच वाशिम ते जळालेलं पूर्ण.
जळलं म्हणून.
अर्धवट जळालेलं बकरं होतं ना.
ते आता अर्ध्या घंट्यापूर्वी हे केलेलं ते.
हा
हा, आत्ता ते पुरलं बकरं.
अर्ध्या घंट्यापूर्वी पंचनामा करून करून टाकले ते वैद्यकीय डॉक्टरांना बोलवून.
हा हा पण हे धान्य वगैरे तर
स्पॉट मान्य
कागदपत्र सगळं हे साहेब.
काल होईल आज पंचनामा होया.
हा,
काल होईल आज पंचनामा होया.
सारा करडे मारून टाकलेले होते, कुत्र्यांनी नेले होते, सारे करडेच मारून टाकले.
पंचनामा कधी झाला?
आज होय हो, काल होईल घटना, आज पंचनामा होय.
एक घर होतं पाडलं
हा,
डॉक्युमेंट.
सतीचं घर होतं ना.
अन्न सध्या जाळून टाकलं.
हा, एक घर, एक घर, त्या पलीकडचं माझं शेड घर.
अरे अरे कागदपत्र सगळे झाले.
आम्ही या सगळ्या याच घरात राहत होतात ना. सगळे आम्ही या एकाच घरात राहत होतो असं. मग मिटून घेतलं गोड बोलून अगोदर गावाल्याने मिटून घ्या, आम्ही मिटून घेतो.
जाते जात
पण आम्हाला अत्याचार केला सगळ्या लोकांनी आमच्यावर. सगळ्यांनी सा- सगळ्याच लोकांनी आमच्यावर अत्याचार चाललेला आहे आज तरी सुद्धा अत्याचार.
शाळेचा दाखला सुद्धा जळाला. शाळेत दाखले ते
शाळेचा दाखला बिकला सगळं जाळून टाकलं, काय ठेवलं?
कास्ट सर्टिफिकेट आहे,
हा, जातीचं सर्टिफिकेट पण जाळून टाकलं ना सर.
कास्ट सर्टिफिकेट आहे.
अरे बापरे, सगळं कागदपत्र सारे जाळून टाकले सर आमचे, काही ठेवले नाही त्या लोकांनी.
अरे हे हे जपून ठेवा ना, हे हे जपून ठेवा.
लय अत्याचार चालेल आमच्यावर.
यो
अरे हे शाळे
त्यांनी परत काढताना उपयोग येईल त्याचे
वळायला तर आहे ना.
हे परत काढताना तुम्हाला उपयोगी येईल.
नंबर.
हे जळालेलं पंचनामा करा आणि हे जे हे जपून ठेवा. साहेब तुम्ही सुद्धा बरं का, त्याचं एक पंचनामाची एक पावती यांना देऊन ठेवा, काय काय जळालं ते.
हो हो.
म्हणजे उद्या जरी डॉक्युमेंट काढायचं म्हणलं तरी त्यांना
हे सगळं हे असं ठेवू नका, हे फार महत्वाचं आहे.
बरं बरं सर,
तुम्ही हे असं ठेवू नका, एका पिशवीत हे टाकून घ्या.
लाव लाव ते सर तरी आईन दी क्यू.
एका पिशवीत घ्या.
इथं दुसऱ्याचं कोणाचं काय नड पारधी सगळे मेले तरी कोणाला गरज नाही.
हा,
फक्त सगळे वंजारी सुरिस्कीच पाहिजे साहेबांना सगळ्या. मला काही हे नाही.
हे काढ रे,
हे कशाच आहे शाळेचं टीसीच?
हे हे एका पिशवीत ठेव. हे ना हे एका पिशवीत ठेव, कारण हे तुम्हाला पंचनामे ह्याचं काय काय आहे हे पंचनामा करून त्याला.
राहू द्या. हे शाळेत दाखला पंचनामा.
अरे कड बदका सगळ्या मारून टाकल्या सर आमच्या लई मोठ्या शाळ्या.
किती किती होते कोंबड्या?
शंभर दीडशे कोंबड्या होत्या सर, साऱ्या धरून नेल्या त्या लोकांनी त्या दिवशी. मारून टाकल्या, धरून नेल्या, मार मारले सर पोरींना. आम्ही मुंबईला चाललो होतो सर आज सगळ्या बाया आमच्या.
हा,
म्हणलं तुम्ही शाळा डोरा सांभाळा. आता साहेब आमची काय तकलच घ्या ना, तर काय आमच्याकडे काय लक्ष द्या ना सर.
हम्म.
गोड बोलून मिटून घेतलं सगळ्यांनी साहेबांनी. त्यांनी म्हणले की मिटून घ्या सर, लोक सगळे काय म्हणले. आणि माझ्या तिराला मध्ये टाकून दिलं उगाच उगाच मिटून घेऊन गोड बोलून गावाल्याने. म्हणलं संबंधात भांडण आहे तुमचे आमचे, मिटून घ्या म्हणले गोड बोलून सगळ्या लोकांनी.
दोन शेळ्या होत्या,
आणि असं म्हणून त्या दिराकडून मिटून घेतलं सर.
चार कोंबड्या, दोन तीन बदका, चार मुलग्या.
आणि आमच्यावर सोळा सतरा दिवसांनी विचार करून आमच्यावर गुन्हा दाखल केला सर.
आता हो बरं का,
येडव तयार करून असं काय तर आमच्यावर गुन्हे दाखल केले सर.
ते
आणि सर अत्याचार आमच्या घरदार सगळे पाडले. आता आम्ही कसं जगून कसं खायचं? तर रानात तिथंच बसत, इथं बसत तरी भ्याच्या मारे रातभर त्या तहसीलच्या समोर बसत त्या तिथं सर. तुम्ही रोज कॅमेरा चालू करून बसत, हाताच्या मारे मारते म्हणलो.
तिथं तसे लागतं.
त्या तहसीलला कॅमेरे आहेत आणि तिथं जाऊन बसतात, मारत मारते लोक म्हणून रोज येते ते लोक. त्या दिवशी नुसते पंचनामा सर गावाले लोक इथं आले. पोरी पंचनाम्याला यायला त्या दिवशी त्या पोरीवर या पोरीवर अत्याचार झालेला आहे सर. ते व्यापार सुद्धा व्यापार कुठे साहेबाला दाखव बरं. ते व्यापार झालेला आहे सर, तरी एक पण आरोपी अटक केलेला नाही त्याच्यातला. एक सुद्धा आरोपी अटक केलेला नाही सर. एक सुद्धा आरोपी नाही अटक केला. आणि आमचा अगोदर आम्ही गुन्हा दाखल केला, बळजबरीने आमच्याकडून मिटून घेतलं. तुम्हाला राहायचं का नाही गावाले वने दादानी आणि त्या भरत खरमाटे आणि ते हे ढाकणे.
ते होय- हे व्हायच्या आधी अत्याचार झाला का?
हे बघा सर, हे बघा अगोदर या परता या मुलीवर. हा हा
एकोणीस तारखेच आहे ते ढाकण्या वस्तीवर
हे हे
एकोणीस तारखेचे
त्यांचं
कधीचे आहे?
एकोणीस तारखेची त्या दोघांचे भांडणं, दोघं पण पोलीस स्टेशनला सारखेच गेले.
एकोणीस तारखेचं.
ते दवाखान्यात पाठवले पोलिसांनी, तुम्ही दवाखान्यात जाऊन एकामेकीला तक्रार द्या म्हणून सर.
पोलिसावाल्याकडे काय तक्रार काही नाही, ते घेतलं ते त्यांनी बरोबर पाटील आम्हाला.
नाही नाही साहेबांनी आम्हाला काय नाही, आमच्या साहेबांनी आमचा गुन्हा घेतलेला आहे. पण आमचं काय मत आहे की त्यांचा आमचा आरोपी टाकला सर, त्यांचा पण टाकाय, आमची एवढीच विनंती. हा, हे अत्याचार करू नका, हे असा अत्याचार करून टाकते लोक.
तुम्ही तुम्ही गुन्हा दाखल झाले मिटून घेतला होता का?
नाही मिटवलं सर, आम्ही मिटवलंच नाही. आम्ही म्हणलं आम्हाला मिटवायचं नाही. तर वनवे दादानी ते
हां.
भरत खरमटे त्यांनी दबाव दिला आम्हाला,
भरत खरमाटे ते आता ह्याच्यात नवनाथ ढाकणे त्यांचा पण रेकॉर्डिंग कॉल काढू शकताय माझ्या दिराबरोबर ते बोललेले की तुम्ही केस करू नका आणि आपण बी आम्ही केस करीत नाही, आपण आपसात मिटून घेऊ. रेकॉर्डिंग कॉल माझ्या दिराची काढू शकता सर. ते तो असा बोलला म्हणून यांनी गोड बोलून माझ्या दिराकडून हे मिटून घ्या म्हणून म्हणून असं केलं. तरी म्हणलं आम्ही मिटायचं नाही सर, आम्हाला मिटायचं नाही म्हणलो आम्ही. पण ते आम्हाला वनवे दादा दाब देतो सर, सारखा दाब देतो आता ते लई दाब देतो बघा. त्याच्यात आरोपी आहे ते. तुम्ही जर गाव आला तर राहायचं का कसं तुम्हाला, नाही तर तुम्हाला जरा घर पेटो. भाषणामध्ये सुद्धा म्हणला सर ते की तुम्हाला शासनाला नसल काय करता येत तर आम्ही तुमच्या घराच्या चुटकीने पार उडीत होतो, आम्ही पुटकीने तर शासनाने कस नसल काय होत आम्ही त्यांना चुटकीने उडीत होतो.
तुमचे घर पाडो.
हे बघा सर, साहेब तोडलं हे वनीकरणावाल्याने तरी हे लेकरं इथं खात होते, त्या लेकराला सुद्धा मरणाचं मारलं हो सर. आणि येड्या बायाला तिला नवीन करून आणलेले, तिला तिला मरणाचं मारलं सर. दोन एक लेकराचे एवढंसं लेकरू येऊन बीडला पडलेले दवाखान्यात, ती मरणाचे मारले.
तुम्हाला हे याच्या नोटीस तुम्हाला आलतं का? हे घर पाडण्याचे
कशाचे नोटीस?
आम्ही नव्हतोच इथं, आम्ही दवाखान्यातच होतो.
आम्ही नव्हतो ना सर इथं.
नोटीस दिलत का?
सात तारखेचा नोटीस होता सर, सात दिवस नंतर.
सात दिवसाचा दिलं तर सात दिवसाचा, पण त्यांनी चोवीस
त्यांनी लावून गेले म्हणले
हा ला
तासच पाळले सगळे घरात.
नोटीस लावून दिला. तुम्ही सही बी केली का मग?
नोटीस लावले होते सर. हा
काही नव्हतं केलं नाही,
सही बी केलेली का?
नाही सही बी काय नाही, त्यांनी फक्त आम्हाला फोनवर मुलींनी सांगितलं की इथं नोटीस लावायला लोक आलेले आहेत घराला.
आम्ही कोण नव्हतो.
त्यांनी मग सात तारीख दिली होती सर, सात तारीख सात तारखेच्या आताच त्यांनी घर तोडून टाकले आमचे सर.
सात.
कसं राहायचं सर आम्हाला? एक एकीला चार चार पाच पाच लेकर, आम्ही कसं सांभाळून कसं राहायचं?
माझी तर मुलगी दोन जीवाची, आता ती मुलगी
हा
त्यांनी
कशी मेडिकल करायची, कशी आणायची?
आणि त्या वनवे दादा अजून सुद्धा आम्हाला हे टार्गेट करतो सर, तुम्हाला नाही तर पाडून टाकले आता घर. आणि वनीकरणावाल्याने त्यांचं ऐकलं आणि आम्हाला मारलं, हे घर पाडले, आता कसं खाऊन कसं जगायचं?
आता साहेब अं, तक्रारीचा विषय काय आहे?
त्याच्या तक्रारीचा विषय काय आहे?
गुन्हा दाखल झाला, डीवायएसपीकडे तपास आहे.
तो आरोपी अटक आहे
आरोपी अटक चालू आहे प्रोसेस, डीवायएसपी साहेब.
डीवायएसपी साहेबांकडे आहे.